नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मित्रांनो. तर खरंच मनापासून धन्यवाद की तुमच्या सपोर्टमुळं मी आज इथपर्यंत आले. आणि बघा, एक दुसऱ्याचा सक्कं असो किंवा परखं नातं असो, एक दुसऱ्याचा सपोर्ट एक दुसऱ्याला असायच पाहिजे. पण काय तुमचं माझं नातं आहे का काय, काहीच नाही, तरी पण तुम्ही मला एवढा सपोर्ट करता, तर खरंच धन्यवाद ह्याच्याबद्दल. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. मान्य साधेच व्हिडिओ असतात माझे, माझे नाचून वगैरे व्हिडिओ नाही आहेत माझे, नाहीत आवडत मला तसे. मला साधे सिंपलच व्हिडिओ आवडते. तर काही जणांना नाहीत आवडत, काही जण असे बघणारे आहेत तुमच्यासारखे साधे सिंपल व्हिडिओ. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगू, एक कमेंट आली की तुम्ही एकट्या कामाला जाता, एवढं हँडल करता, तुमच्यासारख्या बाईला कोणी पैशात खेळवण. पण दादा, एक घर, परिवार, मुलं, नवरा, सासू सासरे सांभाळून मी हे घर चालवते. असं बोलण्यात काही अर्थ नाही. 20-22 वर्ष झालं मी या घरात संसार करते. आपण जे बोलतो ना ते कधी पण थोडंसं भान ठेवून बोलायचं, खरं आहे की नाही? मला ते तुम्हाला शिवी देऊन आणि तुमचं नाव घेऊन आणि भांडून हे आवडत नाही मला. मी कोणत्या गोष्टीचं मी जास्त टेन्शन घेत नाही. नाहीच आवडलं तर थोडंसं वाक्य सांगेन त्यातलं मी तुम्हाला, पण हे भांडण तांडण करून सांगायला आवडत नाही. तुम्हाला सांगू, माझ्याकडे 1 रुपया जरी खर्चाय नसेल ना, मी माझ्या सख्या नात्याला कधी मागत नाही. घरात कधी बोलत नाही मी कधी की माझ्याकडे आज पैसे नाहीत खर्चायला की काय नाही आज घरामध्ये. आणि दुसरं कोणाला काय सांगणार आहे मी? माझी परिस्थिती मी माझ्या मुठीतच ठेवते. मानवी परिस्थिती नाजूक आहे, कसे दिवस बसून राहत नसतात. आज नाही उद्या दिवस चांगले येतात आणि त्याच दिवसाची वाट बघायची आणि कष्ट करीत राहायचं, हेच माझ्या डोक्यात खेळत असतं. बाकी विचार माझ्या डोक्यात खेळत नाहीत कधी. कोण कसं दिसतं, कोण कुठं जातं, कोण काय करतं, या गोष्टीचा कधी विचार करीत नाही मी. आणि मला कोण वाईट म्हणतं की चांगलं म्हणतं ह्याचा पण कधी विचार करीत नाही मी. घर, परपंचा, मुलं, सासू सासरे आणि नवरा यांचाच विचार करीत राहते मी. कोणी वाईट बोललं तरी कुणाला म्हणत नाही मी की तुम्ही का असं वाईट बोललात मला.
तसा स्वभावच नाही माझा पहिल्यापासूनच. मला ते भांडण तांडण करायला आवडत नाही बिलकुल. तुम्हाला सांगू, एकतर मी जास्त टेन्शनमध्ये असते आणि हे फुकटचे टेन्शन घ्यायचं माझ्याच्याने नाही जमत. त्यासाठी मी थोडंच सांगणार त्यातलं. आणि नाही जी गोष्ट आवडत नाही आपल्याला, तर मी इग्नोर करते त्या गोष्टीला.